आता हा सत्ताविसावा मुद्दा आहे, भगवद्गीता. भगवद्गीता पहिलं बोधवचन आहे. भगवद्गीता ही सर्व जगाला मान्य आहे. तिच्यामध्ये भगवंतांनी मी मागे आहे तू पुढे चल असेच आपणा सर्वांना सांगितले आहे. मी मागे आहे तू पुढे चल असेच आपणा सर्वांना सांगितले आहे. भगवद्गीता ही सर्व जगाला मान्य आहे. तिच्यामध्ये भगवंतांनी मागे आहे तू पुढे चल असेच आपणा सर्वांना सांगितले आहे. महत्वाचं आहे, आपल्यासोबत कोण आहे ही भावना माणसाला सुरक्षितता निर्माण करते आणि भगवद्गीता आपणाला हे शिकवते की साक्षात भगवंत आपल्यासोबत आहे, तू पुढे चल. तर त्याच्यामुळे सर्वात मोठा हिंमत वाढवण्याचं सूत्र आपणाला भगवद्गीता देते हे आहे. आपण माणूस सोबत असेल तरी निश्चिंत असतो, निवा निर्धास्त असतो, तर प्रत्यक्ष भगवंत आपल्यासोबत आहे तर आपण कितीतरी निर्धास्त असलं पाहिजे. आपले संत त्या दृष्टीने निर्धास्त होते, निसंशय होते. माझ्यासोबत साक्षात तो आहे, जेथे जे जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, अशी अनुभूती संतांची आहे. कारण त्या पद्धतीने संत एकरूप झाले भगवंताशी आणि भगवंतही झालेला असतो. संतांना ती अनुभूती आली कारण ते निसंशय होते म्हणून. तर आपणही निसंशय झालो तर आपणाही ती अनुभूती येईल प्रत्यक्ष. ती शक्ती आपल्यासोबत, भगवत शक्ती आपल्यासोबत आहे आणि ती आपल्या आपल्याला साथ देत आहे. आणि हा हा संदेश आहे की गीता आपणाला सांगते असं महाराज सांगतायत. दुसरा बोधवचन आहे, गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे. तिसरं, लढाई करणे हे अर्जुनाचे कर्तव्य असल्याने तू माझे स्मरण ठेव, लढाई कर असे भगवानी मला सांगितले. आज नोकरी किंवा प्रपंच करणे हे आपले कर्तव्य आहे, आपण भगवंताच्या स्मरणात करू. चार, कर्म हे विशेष नाही. आपल्याला कर्म केल्याशिवाय चैन पडत नाही, काम केल्या वाचून आपल्याला राहतच नाही, म्हणून कर्म करा असे गीता सांगते. परंतु कर्म केल्याने जे फळ आपल्याला मिळतेच असेही नाही, म्हणून काय होते नुसते पहावे तरी हेच निष्काम कर्म होय. फळ काय मिळेल याची खात्री नाहीये, कारण फळ मिळण्यासाठी कोण मिळेल, का मिळेल, किती प्रमाणात मिळेल याची काही शाश्वत नाही. कारण कर्माचं फळ मिळणार असतं ते आपल्या प्रा-, वर-, प्रारब्ध, वर्तमान कर्म ह्याला सगळ्यांचा धरून असतं. असे ते परीक्षा, जसं वार्षिक परीक्षेमध्ये पूर्णतः चाचणी परीक्षा, सहामाही परीक्षा ह्याचा सगळ्याचा आढावा घेऊन मार्कलिस्ट तयार होते, तसंच प्रत्येक कर्माचं फळ जे आहे ते येताना कधी येईल, केव्हा येईल, किती प्रमाणात येईल, हे सर्व काही खूप त्याच्यामध्ये गणित असतात. आणि, अ, दिसणारी ह्या जन्मातली आणि न दिसणारी कर्म ह्याचा सगळ्यांचा समावेश असतो. त्यामुळे कोणतं फळ मिळेल, कधी मिळेल, काय मिळेल, कशा पद्धतीने मिळेल, कुठे मिळेल याची खात्री नसते. म्हणूनच केवळ कर्म करावं भगवंताच्या स्मरणात आणि नंतर जे काही येईल ते पाहत राहावं.
अशा रीतीने निष्काम कर्म करणं हे आपणाला गीता शिकवते. पुढे सांगतायत पाच, भगवंताच्या इच्छेने सर्व घडते आहे ही भावना ठेवून आपले कर्तव्य करणे हे सर्व गीतेचे सार आहे. सहा, अर्जुनाने आपल्या रथाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती दिल्या, त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती देऊया. भगवंताने जेथे रथ नेऊन उभा करा करावा तेथे अर्जुनाने बाण मारावेत. अर्जुनाच्या जागी एखादे बाण मारणारे यंत्र जरी असते तरी काम तेच झाले असते. तसे आपण भगवंताचे यंत्र बनूया. जिथे ठेवेल भगवंत, जिथे ज्या वेळेला जे करायला सांगेल ते करायचं. आणि इथे महाराज सांगतात अर्जुनाच्या जागी एखादं यंत्र जरी असतं तरी त्याने सुद्धा केलं असतं. तर हे किती स्पष्ट दिलेलं आहे. त्यामुळे जिथे जे ज्या ज्या वेळेला जे जे समोर येईल तर ते करत राहणं हे महत्त्वाचं आहे. काय सांगतात, अर्जुनाने आपल्या रथाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती दिल्या, त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती देऊया. भगवंताने जेथे रथ नेऊन उभा करावा तेथे अर्जुनाने बाण मारावेत. अर्जुनाच्या जागी एखादे बाण मारणारे यंत्र जरी असते तरी काम तेच झाले असते. तसे आपण भगवंताचे यंत्र बनूया. सात, प्रवृत्ती आणि निवृत्ती, कर्मयोग आणि कर्मसन्यास यांचे एकीकरण करण्यासाठी गीता सांगितली आहे, हे लक्षात ठेवून ती वाचावी. प्रवृत्ती आणि निवृत्ती, कर्मयोग आणि कर्मसन्यास यांचे एकीकरण करण्यासाठी गीता सांगितली आहे, हे लक्षात ठेवून ती वाचावी. गीता कुठेच आपणाला सांगत नाही की कर्म करू नये, परंतु कर्म करूनही निवृत्ती वृत्तीने कसं कर्म करावं, वृत्तीतून आपण निवृत्त कसे व्हावे हे गीता शिकवते. त्यामुळे कर्म करूनही म्हणजे कर्म करण्याची प्रवृत्ती पण आणते गीता. तू कर्म केलं पाहिजे, त्याच्यासाठी वृत्ती आवश्यक आहे, परंतु ती वृत्ती अशी शिकवली जाते की आपण कर्म करूनही निवृत्तासारखे असतो. तर ही महत्त्वाची भूमिका आहे. कर्म सं कर्मयोग आणि कर्मसन्यास हे दोन्ही सांगितलेले आहे. कर्म करूनच आपण कर्माच्या पलीकडे जाणार असतो, आपणहून ते कर्माच्या पलीकडे आपण जातो. हे इथे अशा पद्धतीने सांगड, दोन विरुद्ध गोष्टी आहेत, पण अशा पद्धतीने गीता आपणाला घेऊन जाते ती प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे, कर्मयोगातून कर्मसन्यासाकडे असं, आणि प्रवृत्त पण करते, पण ती प्रवृत्ती अशा रीतीने आहे की जी निवृत्तीला निवृत्तीचं शिखर गाठते. अशा रीतीची प्रवृत्ती गीता शिकवते. कर्म करायला पण अशा रीतीने शिकवते की जो कर्मसन्यास कर्मबंधन मुक्ततेकडे घेऊन जाणार आहे. ह्या पद्धतीने गीता आपणाला शिकवते. आठ, नीतिधर्माचे आचरण आणि प्रारब्धाने आलेली कर्मे भगवंताच्या स्मृतीत करणे हेच गीतेचे सार आहे.
पाच नऊ, संन्यास आणि त्याग दोन्ही आपल्याजवळ सुद्धा आहेत. भगवंताच्या बाबतीत आपण संन्यासी वृत्ती धारण करतो आणि आपल्या आईबापांना सोडतो, यामध्ये त्याग करतो. हे इथे सांगतायत संन्यास आणि त्याग दोन्ही वृत्त दोन्ही आपल्याजवळ आहेत. भगवंताच्या बाबतीत आपण संन्यासी वृत्ती धारण करतो आणि आपल्या आईबापांना सोडतो, यामध्ये त्याग करतो. दहा, त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे. त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे. आता त्याग हा कशाचा करायचा आहे, तर कर्तृत्वाचा त्याग, कर्तृत्व अभिमानाचा त्याग करायचा आहे. कर्म करायचा आहे परंतु त्यामधला कर्तृत्वाचा अभिमान त्याचा त्याग करायचा आहे. मी माझं याचा त्याग करायचा आहे आणि हा त्यागच हे यज्ञाचे खरे मर्म आहे. अकरा, भगवंताच्या प्राप्ती आड जे येते ते टाकणे म्हणजे यज्ञ करणे होय. बारा, यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी. कोणत्याच गोष्टीबद्दल हवे अगर नको असे न वाटणे हेच वासनांची आहुती दिल्याचे लक्षण होय. काय सांगतात, वासनांची आहुती द्यावी, कोणत्याच गोष्टीबद्दल हवे अगर नको असे वाटणे हेच वासनांची आहुती दिल्याचे लक्षण आहे. ज्या ज्या वेळेला जे जे प्राप्त झालेलं आहे, मग एवढंच का, किंवा हे नको अजून हवं, तर हवं नको ह्या भावनांच्या पलीकडे जेव्हा जाऊ तेव्हा वासनांची आहुती दिली असं आपण समजून घ्यायचं. हे महाराज सांगतात की यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी, कोणत्याच गोष्टीबद्दल हवे अगर नको असे न वाटणे हेच वासनांची आहुती दिल्याचे लक्षण होय. तेरा, गीता ही वेदापेक्षाही श्रेष्ठ आहे. वेद हे देवाच्या निश्वासातून निघाले तर गीता ही प्रत्यक्ष भगवंताच्या मुखातून निघाले. चौदा, गीतेची सुरुवात म्हणजे अर्जुनाला मोह झाला. याचा अर्थ असा की त्याला कर्तेपणाच्या अभिमानाने असमाधान उत्पन्न झाले आणि त्यामुळे काय करावे आणि काय न करावे याची शंका त्याला उत्पन्न झाली. पंधरा, गीतेचा शेवट म्हणजे अर्जुनाचा मोह नाश पावला. याचा अर्थ असा की कर्ता परमात्मा आहे हे निश्चित झाल्यामुळे जीवाच्या कर्माचे सुखदुःख संपले. अर्जुनाला पहिला मोह झाला होता, मी कर्ता आहे, मी हे युद्ध करणार तर इथे मारली जाणार, माझेच भाऊबंद मारले जाणार, तर हे मी कर्ता आहे ही भावना अर्जुनाला होती, तो अभिमान होता आणि त्यामुळे अर्जुन घायाळ झाला होता, त्याला विषाद झाला होता, मोहित झाला होता की आता एवढं नुकसान होणार आणि त्या नुकसानाला कारणसुद्धा मीच असणार आहे, ही भावना अर्जुनाची होती. आणि गीतेच्या अंती अर्जुनाला लक्षात येतं की मी करता नसून भगवंत करता आहे आणि त्यामुळे कर्माचं सुख दुःख जे काही येईल प्राप्त करण्याचे धैर्य अर्जुनामध्ये अर्जुनाला ते प्राप्त झालेलं होतं. पुढे सांगतायत सोळा, गीतेचा विषय कोणता? गीतेचा विषय म्हणजे मोहाचा नाश करण्याचे तत्वदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या विवेचन हा होय. गीतेचा विषय कोणता? गीता गीतेमध्ये कुठला विषय शिकवला जातो हा प्रश्न आहे. महाराज सांगतायत, विचारतायत की गीतेचा विषय कोणता? गीतेचा विषय म्हणजे मोहाचा नाश करण्याचे तत्वदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या विवेचन हा होय. सतरा, भगवंताकडे जाणाऱ्या जगातल्या लोकांचे गीतेने दोन वर्ग केले, एक सांख्यमार्गी आणि दुसरे कर्मयोगी. ज्यांची स्वभावताच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियांवर ताबा चालतो, जे जन्मापासूनच तयार असतात ते सांख्यमार्गी होत. ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असेही वाटते, म्हणजे आपल्यासारखे सामान्य जन ते कर्मयोगी होय. सांख्यमार्गी जे आहेत म्हणजे माऊलींसारखे, रामदास स्वामींसारखे, की जे पहिल्यापासूनच विरक्त असतात आणि ते सुरुवातीपासूनच भगवंत हवा या ध्यासाने पछाडलेले असतात. आणि बाकी सर्वजण सामान्य माणसं आपण जे आहोत ते कर्ममार्गाने चालतो आणि आपणाला संसारही हवा आहे आणि भगवंतही हवा आहे. तर ह्या संसारात राहूनच आपण आपल्या कर्मयोगाने आपण भगवत प्राप्ती करतो. तर हे दोन मार्ग गीतेने दोन प्रकारच्या साधकांचं वर्णन गीतेत केलेलं आहे. ते म्हणजे भगवंताकडे जाणाऱ्या जगातल्या लोकांचे गीतेने दोन वर्ग केले, एक सांख्यमार्गी आणि दुसरे कर्मयोगी, ज्यांची स्वभावताच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियांवर ताबा चालतो, जे जन्मापासून तयार असतात ते सांख्यमार्गी होत. ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असेही वाटते, म्हणजे आपल्यासारखे सामान्य जन ते कर्मयोगी होत. अठरा, सांख्यांचा साधन मार्ग अर्थात सूक्ष्म आणि उच्च प्रतीचा असतो. आपला मार्ग जड, सोपा आणि सुखकारक असतो. सांख्य हा भगवंताकडे चटदिशी पोहोचतो, पण आपण क्रमाक्रमाने जातो. कारण सांख्य मार्गी जे आहेत की जो ज्ञानमार्ग आहे तर त्यामध्ये कुठेही आसक्ती वासना अडकलेली नसते आणि त्यामुळे विहंगम म्हणजे जलद गतीने हा साधक प्रगती करतो. तर जे कर्मयोगी आहेत आपल्यासारखे ते जिथे तिथे वासना, जिथे तिथे मन गुंतलेलं आहे, नाती असो, संसार असो, प्र संपत्ती असो, आपलं काम असो, जिथे तिथे मन, आपल्या भावना असो, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ या असं काळांमध्ये असो, तर ह्या सगळीकडे मन आपलं गुंतलेलं असतं आणि त्यामुळे तिथून तिथून सोडवणूक करत करत हळूहळू हळू करत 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 आपण कर्म करत काही सुखोपभोग घेत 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 आपण मग आपलं क्रमाक्रमाने आपली प्रगती होत असते, हे इथे महाराज सांगतात. एकोणीस, सामान्य माणसांचा मार्ग कोणता? तो मार्ग असा तो मार्ग असा सामान्य मार्ग सामान्य माणसांचा मार्ग कोणता? तो मार्ग असा, वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा, पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्यामुळे आपल्या प्रयत्नाचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात वागवून समाधान ठेवावे. काय सांगतायत की जे सामान्य जन आहेत आपल्यासारखे, तर त्यांनी ज्या वासना आहेत आपल्या त्या योग्य मार्गाने नीतीने वागून पूर्ण कराव्यात आणि जे काही फळ, जे काही आपण कर्म करतो त्या कर्माचं फळ जे काही येईल ते आपण आनंदाने संतोषाने स्वीकारण्याची तयारी आपण ठेवावी, असं हे महाराज सांगतायत.
पुढचं बोधवचन आहे वीस. सर्व सृष्टीच्या दृष्टीने आपण
आणि आपला प्रयत्न अगदीच क पदार्थ आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने आपण निमित्त मात्रच आहोत. म्हणून आपल्या आयुष्यात आपल्या वाट्याला येणारी चांगली अगर वाईट कर्मे ही ईश्वराचे मनोगत आहे, ही भगवत इच्छा आहे असे समजून ती कर्मे शांत चित्ताने करावीत. काय सांगतायत की संपूर्ण सृष्टीच्या सृष्टी जर आपण पाहिली तर त्याच्या पुढे आपण अगदी धुलीकणासारखे एवढं सुद्धा आपलं अस्तित्व नाहीये. एवढा ब्रह्मांडाचा पूर्ण विश्वाचा आपण पसारा पाहिला तर सर्व त्याच्या पुढे आपण नगण्य आहोत. हे महाराज सांगतायत की सर्व सृष्टीच्या दृष्टीने आपण आणि आपला प्रयत्न अगदीच क पदार्थ आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने आपण निमित्त मा निमित्त मात्रच आहोत. म्हणून आपल्या आयुष्यात आपल्या वाट्याला येणारी चांगली अगर वाईट कर्मे ईश्वराचे मनोगत आहे, ही भगवत इच्छा आहे असे समजून कर्मे शांतता करावीत. ती भगवंताचं मनोगत आहे, त्याने दिलेली कर्म या दृष्टीने भगवत इच्छा आहे, या दृष्टीने आपल्याला जे कर्म आलेलं आहे ते आपण शांततेने कर्म महाराज सांगतात. एकवीस, मनाचे संयमन करायला दोन उपाय आहेत, एक म्हणजे पातंजल योग आणि दुसरा म्हणजे भगवंताची भक्ती. एक योग मार्ग आहे, अष्टांग योग ज्याला म्हणतात, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी, ह्या एक एक पायरी करत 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 हा योग अशा पद्धतीने योग साधून योगी जो तपस्वी असतो तो समाधीपर्यंत पोचतो. तर दुसरा मार्ग आहे भगवंताची भक्ती, की प्रेमाने भगवंताला, भक्तीने भगवंताला आठवण करणं आणि आपली प्रगती साधणं. बावीस, पातंजल योग म्हणजे युक्त आहार विहार, नियमितपणे राहणे आणि इंद्रियांचा निरोध करणे होय. तेवीस, भगवंताची भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम. या प्रेमाची साधने कोणती? तर भगवंताचे नामस्मरण, त्याचे कथाकीर्तन, साधू समागम आणि त्यांतल्या त्यात सद्गुरूंची कृपा ही होत. आता दोन्ही मार्ग आपल्याला सांगितले. योग मार्ग म्हणजे काय तर आणि भगवंताची भक्ती म्हणजे काय? चोवीस, कर्माचे फळ आपल्या हातचे नाही म्हणून त्याची काळजी करू नये हे समजले तरी काळजी न करणे हे देखील आपल्या हातचे नाही म्हणून आपण काळजी करतोच, यासाठी भगवंताच्या नामाची जरूर आहे. महाराज जाणतायत, सर्वच संत आपल्या आपले जाणतायत की काळजी करू नको असं सांगितलेलं आहे, तरीसुद्धा मानवी स्वभाव आहे, काही ना काहीतरी मनाला हुरहुर लागते, तर ती हुरहुर लागते आणि त्यामुळे थोड्याशा प्रमाणात का होईना माणसाचा माणसाचा अंतरंग हलतं आणि थोडी तरी का होईना परंतु काळजी ही असते आणि त्याचं स्वरूप मोठं नसेल किंवा तरीसुद्धा थोडीशी तरी हुरहुर असते, तर तीही आपल्याला लागू नये ह्याच्यासाठी नामसाधन नामाची जरूर आहे, म्हणून नामाची जरूर आहे. महाराज सांगतायत की कर्माचे फळ आपल्या हाता हातचे नाही, कर्माचं फळ आपल्या हाती नाही आहे म्हणून त्याची काळजी करू नये हे समजले तरी काळजी न करणे हे देखील आपल्या हातचे नाही, काळजी न करणं हे देखील आपल्या हातचं नाही म्हणून आपण काळजी करतोच, यासाठी भगवंताच्या नामाची जरूर आहे. काळजी नाही करायची हे सुद्धा आपल्या हाती नाही आहे, त्यामध्ये त्यावरती सुद्धा जसं कर्माचं फळ हे वर्तमान केलेले प्रयत्न आणि प्रारब्ध या दोन्हीवरती अवलंबून आहे, त्याच प्रकारे जे फळ मिळणार आहे त्याची निश्चिती नाही आहे की काय मिळेल म्हणून काळजी करू नये असं आपणाला सर्व संत आपल्याला गीता सांगते. तर परंतु काळजी न करणं असं सांगितलं माहीत असलं तरीसुद्धा काळजी न करणं हे सुद्धा आपल्या हातात नाही, कारण काळजी न वाटणं ह्याच्यासाठी सुद्धा, काळजी न वाटणं ह्याच्यासाठी सुद्धा, कृपा ह्याच्यासाठी सुद्धा प्रारब्ध आणि वर्तमानात आपलं चित्त किती शुद्ध झालंय ह्यावर ते अवलंबून असतं आणि त्यामुळे तेही आपल्या हातात नाही काळजी न करणं. म्हणून इथे सांगतायत की यासाठी भगवंताच्या नामाची जरूर आहे. काळजी न करणं हेही आपल्या हातात नसतं, त्यामुळे आपण काळजी करतोच, यासाठी भगवंताच्या नामाची जरूर आहे. किती बारकाव्याने महाराजांनी एक एक बोध वचन, एक एक वाक्य उच्चारलेली आहेत आणि बाबांनी, बाबा बेलसरे यांनी ही सर्व टिपली आहेत आणि ती त्याचा संग्रह आपल्या सर्वांसाठी लिहून सर्वांवरतीच उपकार केलेले आहेत. पंच पंचवीस, भगवंत अर्जुनाला म्हणाले, तू ज्ञानी असशील तर समाधानात राहा, तू ज्ञानी असशील तर समाधानात राहा, पण तू तसा नसशील तर मग उगीच ज्ञानाच्या गोष्टी सांगू नकोस आणि कोणाचे तरी म्हणजे अर्थात ज्ञानी माणसाचे किंवा सद्गुरूचे किंवा माझे सांगणे ऐक आणि त्याप्रमाणे वाग. याचा साधा अर्थ असा की आपण संतांना शरण गेले पाहिजे, आपण संतांना शरण गेले पाहिजे. सव्वीस, गीतेचे रहस्य सांगावे ज्ञानेश्वर महाराजांनीच, गीतेचे रहस्य सांगावे ज्ञा श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच. भारतीय युद्धामध्ये परमात्मा पितांबर नेसून अर्जुनाच्या स्था स्थावर अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगते झाले. पुढे हजार वर्षांनी भगवंत कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ज्ञानेश्वरी ही भगवंताचीच वाणी होय. आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करावे. काय सांगतायत महाराज? गीतेचे रहस्य सांगावे श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच. गीतेचे रहस्य सांगावे श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच. भारतीय युद्धामध्ये परमात्मा पितांबर नेसून अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगते झाले. पुढे हजार वर्षांनी भगवंत कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ज्ञानेश्वरी ही भगवंताचीच वाणी होय. आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करावे. तर आता इथे भगवद्गीतेबद्दल बाबांनी ही सव्वीस बोधवचनं सांगितलेली आहेत आणि शेवटी या शेवटच्या बोधवचनात हेही स्पष्ट केलेलं आहे की जी गीता साक्षात परमात्मा श्रीकृष्ण यांनी सांगितलेली आहे, त्यामुळे गीता ही सर्वच ग्रंथांची आई आहे आणि सर्व शास्त्र शिरोमणी असंही गीतेला म्हटलं जातं. तर आणि ती तशी गीता ही साक्षात भगवान श्रीकृष्णांनी सांगितली आणि पुढे हजारो वर्षांनी हजार वर्षांनी भगवंतच वस्त्र बदलून श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपात आले आणि पुन्हा ती गीता सांगितलेली आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरी ही भगवंताचीच वाणी होय. आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करावे. तर अशा रीतीने इथे भगवद्गीतेविषयीची बोधवचनं पूर्ण झालेली आहेत. आता पुढचा मुद्दा आहे श्री समर्थ.